Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, Jath. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432. Hero Honda showroom शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. पाहुयात जत तालुक्यातील सरपंच आरक्षण संदर्भातील बातमी. Jath तालुक्यातील 116 गावच्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीमध्ये 57 ग्रामपंचायतीमध्ये महिला राज तर 59 पुरुष सरपंचांचा सोडती झाल्या. तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या आरक्षणाकडे अनेकांचे लक्ष लागून राहिले होते. अखेर दिनांक 23 रोजी आरक्षण सोडती चिठ्ठीद्वारे पार पडल्या. त्यात जनरल पुरुषांचा 35 जणांचा समावेश असणार आहे. महिलाही तेवढ्याच संख्येने आरक्षणात आल्या आहेत. सर्वसाधारण महिलांमध्ये 15 तर पुरुषांची संख्या 16 आहे. ST प्रवर्गात सर्वात जास्त 15 महिला आहेत. फक्त एक पुरुषाचा समावेश आहे. मागासवर्गीयामध्ये 7 पुरुष व 7 महिला आहेत. असे एकूण 57 ग्रामपंचायतीवर महिला तर 59 ग्रामपंचायतीवर पुरुष सरपंच असे आरक्षण सोडती जाहीर झाल्या. तलाठी हॉल येथे झालेल्या सोडतीत उपजिल्हाधिकारी सांगली रोहयो श्री दीपक शिंदे, जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, संघचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, महसूल नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे, निवासी नायब तहसीलदार मनोज मैरगती, संजय गांधी नायब तहसीलदार अण्णासो धोडमाळ आदीसह तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, नागरिक व नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.